नर्सिंगचं शिक्षण घेणाऱ्या 22 वर्षीय विद्यार्थिनीने केलेला सामूहिक बलात्काराचा आरोप खोटा असल्याचं समोर आले आहे. सीसीटीव्ही फुटेज आणि तक्रारदार तरुणीच्या व्हॉट्सअप चॅट्समधून हा प्रकार संमतीने घडल्याचं स्पष्ट झालं आहे. विद्यार्थिनीने तिच्या मानेवर आलेले ओरखडे आणि लव्ह बाईट्सबद्दल प्रियकराला उत्तर देणं टाळण्यासाठी ही खोटी कहाणी रचल्याचे पोलिसांनी सांगितले. या प्रकरणी तपास सुरू आहे. ड्रायव्हरने पोलिसांच्या ताब्यात असून त्याने आपण निर्दोष असल्याचे सांगितले आहे. बंगळुरूतील एका खासगी कॉलेजमध्ये शिकणारी आणि मूळची केरळची असलेली ही नर्सिंगची विद्यार्थिनी 6 डिसेंबर रोजी मडिवाला पोलीस स्टेशनमध्ये पोहोचली. तिने सांगितले की 2 डिसेंबरच्या रात्री सर एम विश्वेश्वरय्या टर्मिनलजवळ एक टॅक्सी ड्रायव्हरने आणि त्याच्या काही मित्रांनी मिळून तिच्यावर सामूहिक बलात्कार केला. या तक्रारीनंतर पोलिसांनी तातडीने सामूहिक बलात्काराचा गुन्हा दाखल केला. अधिकार क्षेत्राच्या कारणास्तव हा खटला बनसवाडी पोलीस स्टेशनकडे वर्ग करण्यात आला. या हस्तांतरणापूर्वी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना या घटनेची माहिती देण्यात आली होती. विद्यार्थिनीच्या जबाबावरून ड्रायव्हरला पूर्व बंगळुरूमधील त्याच्या घरातून अटक करण्यात आली. हा टॅक्सी ड्रायव्हर 33 वर्षांचा असून त्याला दोन मुले आहेत आणि त्याची पत्नी गृहिणी आहे. या आरोपांमुळे त्याने प्रचंड धक्का बसल्याचे सांगताना चौकशीदरम्यान वारंवार आपण निर्दोष असल्याचाही दावा केला. दरम्यान पोलिसांनी घटनास्थळाजवळील सीसीटीव्ही फुटेज तपासले असता त्यांना धक्का बसला, कारण 2 डिसेंबरच्या रात्री 11:30 वाजल्यापासून ते 3 डिसेंबरच्या पहाटे 5:30 वाजेपर्यंत विद्यार्थिनी आणि टॅक्सी ड्रायव्हर स्टेशनवर एकत्र दिसले. शिवाय विद्यार्थिनीने सांगितलेले त्याचे कथित साथीदार पोलिसांना कुठेही दिसले नाहीत. फुटेजमध्ये स्पष्टपणे दिसत होते की दोघेही टॅक्सीतून बाहेर पडल्यानंतर एकत्र फिरत होते. रात्रीच्या वेळी पुन्हा गाडीत बसले आणि स्टेशनवर फिरत राहिले. अखेरीस पहाटे 5:30 नंतर ती महिला एर्नाकुलम ट्रेनमध्ये बसली. पोलिसांनी टॅक्सी ड्रायव्हरचे व्हॉट्सॲप मेसेजेस देखील तपासले. त्यांना आढळले की विद्यार्थिनीने 3 डिसेंबरपासून त्याला अनेक मेसेजेस पाठवले होते. यातील काही मेसेजेसमध्ये संमतीने झालेल्या भेटीचा उल्लेख होता आणि त्यांच्यातील संबंध भेटीनंतरही चांगले असल्याचे सूचित होत होते. यानंतर पोलिसांनी विद्यार्थिनीला चौकशीसाठी बोलवले. जेव्हा तिला विचारण्यात आले तेव्हा तिने कबूल केले की तिने ही खोटी तक्रार प्रियकराला उत्तर देण्यासाठी केली होती. टॅक्सी ड्रायव्हरसोबत गाडीत वेळ घालवताना तिच्या मानेवर लव बाईट्स आणि ओरखडे आले होते. टॅक्सी ड्रायव्हरच्या म्हणण्यानुसार तो विद्यार्थिनीला ओळखत होता, कारण दोघेही केरळचे होते आणि त्या रात्री त्याने तिला स्टेशनवर सोडले होते. गाडीत बसल्यानंतर विद्यार्थिनीने तिच्या प्रियकराला फोन करून सांगितले होते की ती पहाटेची ट्रेन पकडणार आहे.